चालू न्यूज केंद्र चॅनलला लाईक सबस्क्राईब करा रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा प्रमुख रामदास शेवाळी यांच्या उपस्थितीत शिवसेना मध्यवर्ती कार्यालय पनवेल येथे अनेक कार्यकर्त्यांचा शिवबंधन बांधून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश जय महाराष्ट्र आपण पाहत असाल की कळंबले पनवेल महानगरमध्येच नव्हे तर अखंड महाराष्ट्रामध्ये हा इन्कमिंग प्रवेश चालू आहे त्याचं कारण असं आहे की गौरगरिबांचे कैवारी माननीय राज्यात नेतृत्व करणारे राज्याचे मुख्यमंत्री आमदार एकनाथजी शिंदेसाहेब यांचा हा आपण जो आपण प्रवास पाहिला किंवा त्यांची कार्यपद्धती पाहिली आपण पाहता की चॅनलच्या माध्यमातून की न्यूजच्या माध्यमातून प्रत्येकजण महाराष्ट्रातील प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक व्यक्ती तर कुठलाही पक्ष असो त्यांना एवढं माहिती आहे की राज्याचे नेतृत्व रचणारे माननीय ने एकनाथजी शिंदेसाहेब हे अठरा तास काम करतात या सर्व जनतेला माहिती आहे आणि ह्या कामाच्या ह्याच्यावरतीच आता ही सर्व असंख्य मंडळी हा तर फक्त ट्रेलर आहे पिक्चर अभि बाकी आहे कारण शिडको फेज थ्रीमध्ये हजारो घरं जी शिडकोच्या माध्यमातून ह्या सर्व माझ्या गोरगरिब बंधवांना मिळालेल्या आहेत त्यांचा एकच ध्यास आहे की आम्हाला एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्यामध्ये आम्हाला काम करायचं आहे आणि आज हे सर्व असंख्य मंडळी आपण पाहता असेल की युवकांची जी पिढी युवकांची जी फळी आपल्या देशात राज्यात आहे ह्या युवकांच्या फळेची नोंद इंटरनॅशनल लेवलला घेतली गेलेली आहे आणि सर्व नवयुवक हे सगळं युवक मंडळी आज शिवसेना परिवारांनी सामील झालेलं आहे आणि त्याचं फक्त एकमेव शरीर जातं माननीय एकनाथजी साहेब यांना आम्ही जिल्हाप्रमुख म्हणून आम्ही काम करत असेल तरी आम्ही त्यांचेच आधारस्तंभ म्हणून ह्या राज ह्या पनवेल महानगरमध्ये काम करतो आहे आणि ह्या सर्वांचा त्यांच्या काही अडचण अडीअडचणी असतील पहिल्या अडेअडचणी उभं राहायचं आश्वासन मी या सर्व मंडळी दिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आज हे छोटेखानी कार्यक्रम आहे परंतु येणाऱ्या कालखंडामध्ये असा बहुसंख्ये मोठा बरदास्त कार्यक्रम पक्षप्रवेशाचा या महानगरमध्ये आपल्याला पाहायला मिळेल